सगळ्यांना कडक मनाचा जय भीम. कोण आले बाबा लाईव्हला? एक नंबर. कमेंट पण करा. हम्म. कमेंट यायला मला वाटते टाइम लागतोय काय? आज आमच्या सिद्धांतला इंजेक्शन दिले, त्यामुळं रडणं चालू आहे जास्त. है ना सोनू? कमेंट पण करा, मला एकाची पण कमेंट नाही दिसली. कोण कोण आहे? पटापट लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं झालं का चहा नाश्ता?
एकाची पण कमेंट नाही दिसली मला अजून. ठीक आहे, मी करतो. धनंजय भाऊ, लाईव्ह वरती स्वागत आहे. ओके, खुश. नाही, बरेच दिवस झाले लाईव्हला नव्हते ना, आज पहिल्यांदा आले. तुम्ही समोर या आधी. हो, येते येते, थोड्या वेळाने येते. सध्या थोडे तब्येत बरी नव्हती म्हणून एवढे दिवस येत नव्हते लाईव्हला. काय झालं होतं? काय नाही, अशीच गुड न्यूज होती. डिलिव्हरी झाले, ऑपरेशन झाले, त्यामुळेच नव्हते लाईव्हला. अरे वा, पेढे की जिलेबी. नाही, मला पहिले दोन मुले त्या, आता मुलगा झालाय. पेढे आहेत आमच्याकडे.
मस्त. आज बाकीचे कोणच दिसत नाहीत. तू कुठे राहता? मी कल्याणमधून आहे. हे कुठे आले? ठाण्याजवळ, मुंबईमध्ये. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? मला माहित नाही. ठाण्याजवळ येते. जय हरी विठ्ठल. आज अजय दादा, ऋषी दादा कोणच नाही का लाईव्हला? गौतम भाऊ, धनंजय माने इथेच राहतात. म्हणूनच आयडीचं नाव ठेवलंय वाटतं भाऊने. हो. तुमचा चेहरा बघायची इच्छा झाली आहे हो. भाऊ, माझे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत. वरती सबस्क्राईबचा ऑप्शन दिसत असेल, तिथून बघू शकता.
झालं, मी थोड्याच वेळात आता व्हिडिओ टाकणार आहे. चलो, बरेच दिवस झालं लाईव्ह नाही घेतलं म्हणून दहा पंधरा मिनिटं लाईव्ह आलते. काय काम करतो तुम्ही? मग शिलाईचं काम चालू असतं, ड्रेस, वन पीस, ब्लाऊज, साड्या फॉल विडिंग. सध्या नाही, सध्या बंद आहे. हम्म, सध्या मुलाची काळजी घ्या. हो. एक दोन महिने अजून आराम, नंतर मग आहे चालू. बाकीचे भाऊ एक नंबरला असणारे कुठं गायब झालेत काय माहित आज. नॉर्मल की शिजर? शिजर.
एक हजाराला चुना लाव, सॉरी, साठ साठ एक हजाराला चुना लावला. नाही नाही, <coughs> गव्हर्नमेंटमध्ये तरी पण पंचवीस तीस पर्यंत स्वतःचा खर्च धरून. <laughs> तसा प्रॉब्लेम सांगितला होता बाळाला म्हणून. ज्योतिताई जय भीम, कडक मनाचं जय भीम. नाव चेंज केलं का? दिलजले नाव होतं ना आयडीचं? मिस्टर काय करतात? ते गॅसमध्ये आहेत, गाडी गाडी चालवतात, ड्रायव्हर आहेत. चार नंबरला एक. Thank you. भाऊने फोटो तोच ठेवलाय, नाव तेवढं चेंज केलंय. बघल मी आजपासून थोडे जरा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेल एक अर्धा एक तास, नंतर रोज व्हिडिओ टाकेल, कारण बरेच दिवस झालं टाकले नाही ते. तुमच्याशी बोलायला तर तुमचे मित्र आलेत, मी निघतो आता. Thank you. नाही, मी पण जास्त वेळ नाही थांबणार, आता बंदच करेल, कारण मी समोर नाही त्यामुळं सगळेच गायब आहे ते. येईल मी रात्री दहा पंधरा मिनटं येईल लाईव्हला. तुमच्याशी बोलायला कोणी नव्हतं म्हणून मी थांबलो होतो. Thank you thank you.
कारण माझं लाईव्हचं टायमिंग सध्या तरी कोणाला माहीत नाही. आधीचं लाईव्हचं टायमिंग सगळ्यांना माहीत होतं. मला पण काम आहे. चालेल चालेल. चला तर मी पण आता लाईव्ह बंद करते, व्हिडिओ अपलोड करते. आता कोण कोण आलंय लाईव्हला पटापट कमेंट करा. अजय दादा, ऋषी दादा कोण आहे का? गौतम दादा, प्रमोद भाऊ. अं, मी पंढरपूर पोलीसमध्ये आहे. हो का? पंढरपूर साईडचंच माझं माहेर आहे. तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कोणतं? मंगळवेढा मधलीच आहे मी. गाव जालिहाळ. कारण बरेच दिवस झालं तिकडे आली नाही. एक वर्ष झालं मला तिकडे येऊन. आता उन्हाळ्यामध्ये जाईल तिकडं. आणि मी आमच्या गावाच्या जवळ तेवढं पंढरपूर असून त्या पंढरपूरमध्ये मी कधीच नाही आले. आता उन्हाळ्यामध्ये येईल.